Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमदी परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः द्राक्षे व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसला आहे. सलग झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे. द्राक्षे व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यावर मोठे संकट ओढावलं आहे. द्राक्ष बागामध्ये पाणी साचल्याने वेलींच्या मुळांना कूज येत आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून उभ्या केलेल्या बागा आज पावसाच्या पाण्यात बुडताना पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. संपूर्ण वर्षभर घाम गाळून उभी केलेली बाग एका रात्रीत उद्ध्वस्त झाली असे शेतकऱ्यांचे म्हणणं आहे. लाखो रुपयांचं नुकसान झाले असून पुढचा हंगाम हातातून निसटला अशी चिंता देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक शेतकरी शासनाकडून तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी करत आहेत. तसेच पाण्याचा निचरा करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात असेही शेतकरी सांगत आहेत. उमदी परिसरासह जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पावसाने पाणी फेरलं असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. मुसळधार पावसाचा तडाखा सुरूच असून शेतकरी चिंतेत दिवस काढत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या व अपडेट्स पाहण्यासाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा.
Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.